सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये वासन टोयोटाच्या वतीनं एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. हायलक्स कल्ट ड्राईव्ह हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. पंधरा आणि सोळा मार्च रोजी S S K world club या ठिकाणी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यात व्यावसायिक प्रशिक्षकांकडून ऑफ रायडिंगचं प्रशिक्षण आणि महत्त्वाच्या गोष्टी शिकवण्यात येतील, जसं की हायलक्स ही कार स्ट्रॉंग पुलिंग पॉवर आणि रोबुस्ट बिल्ड्समुळे आव्हानात्मक खडकाळ भागातसुद्धा उत्कृष्ट पद्धतीनं चालवता येते. शिवाय हायलक्स या कारमध्ये अनेक प्रकारची वैशिष्ट्ये आहे, जसे की प्रशस्त केबिन असलेले आरामदायी पाच seater cabin, antilock braking system, electronic brake force distribution, brake assist, electronic stability program, four wheel drive, hill hold control, traction control system, hill descent control, multifunction steering wheel, power adjustable exterior rear view mirror, touch screen automatic climate control अशी अनेक वैशिष्ट्ये या कार्यक्रमात व्यावसायिक प्रशिक्षकांमार्फत पाहता येणार आहेत.
अ, नमस्कार, माझं नाव मनमीत सिंग आहे. मी वासन टोयोटामध्ये ॲज अ सिनियर मॅनेजर आहे for training and C B U. या ठिकाणी आपण जमा झालो आहोत एस एस के वर्ल्डमध्ये नाशिकमध्ये गौलाने रोडला. अ, आपण इकडं हायलक्सचा कल्ट ड्राईव्ह ठेवला आहे. याच्यामध्ये आपण अ, पूर्णपणे गाडीची एक्स्ट्रीम आपण गाडी वापरू शकता. इकडं हाय माउंट आहे, रॉकी बेड्स आहे, एक्सेल ट्विस्टर आहे, वॉटर वेडिंग आहे. सर्व एक्सपिरियन्स ऑफ रोडिंगचे जे आहे ते आपण इकडं करू शकता. आपण इकडं नवीन गाडी पण लॉन्च केली आहे, जे आहे हायलक्स ब्लॅक एडिशन. माझ्या मागे आपण बघू शकता, ब्लॅक एडिशन गाडी आहे, अ, ज्याच्यामध्ये पूर्ण ब्लॅक आपण फीचर्स करू शकता. अ, यासाठी आजचा दिवस पंधरा तारीख मार्च आणि सोळा तारीख उद्याच्या दिवशी रविवारला पूर्ण दहा सकाळी दहा ते संध्याकाळी सहापर्यंत आपलं ड्राईव्ह इकडं अवेलेबल आहे. रिक्वेस्ट सर्वांना, नाशिककरांना इकडं या, एक्सपिरियन्स घ्या आणि एक वासन टोयोटा नाशिकतर्फे आपल्याला एक अ, स- चांगली संधी आहे इकडं.
संजय परमार, nashik news, Nashik.